वाकावचे सरपंच ऋतुराज शिवाजीराव सावंत यांनी आदर्श उपक्रम राबवला. वडाचीवाडी येथील आधार वृद्धाश्रमातील अनाथांना तसेच मानेगावमधील डोंबारी समाजातील कुटुंबांना साड्या व शिध्याचं वाटप करीत सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा केला. ऋतुराज सावंत यांनी आधार वृद्धाश्रमात जाऊन तेथील वयस्कर मंडळींशी मायेनं, आपुलकीनं हितगुज साधत शिधा वाटप करून वृद्ध महिलांना साड्यांचं वाटप देखील केलं. वाढदिवस म्हटलं की हजारो रुपयांचा अनाठाई खर्च केला जातो. केक, फटाके, पार्ट्या वाढदिवसाच्या निमित्तानं हॉटेलमध्ये रंगतात. मात्र या प्रथेबरोबरच सामाजिक भान जपणं देखील तितकंच गरजेचं आहे. या उदात्त हेतूनं सरपंच ऋतुराज यांनी वृद्धाश्रमाबरोबरच मानेगावमधील डोंबारी समाजातील कुटुंबियांना देखील शिधा वाटपाबरोबर साड्याही दिल्या. वंचित समाजासाठी मदतीचा हात दिल्याचं फार मोठं समाधान लाभलं असल्याची प्रतिक्रिया सरपंच ऋतुराज यांनी दिली. या उपक्रमाचं समाजातून कौतुक केलं जात आहे. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मुन्ना साठे, विक्रम कदम, योगेश जाधव, समेद सावळे यांच्यासह कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.